आज तामसा आणि आष्टी या दोन गटाच्या जिल्हा परिषद पंचायत समिती उमेदवार इच्छुक उमेदवाराच्या मनोगत मुलाखती साठी आज बोलवलं आणि प्रतिसाद मी म्हणण्यापेक्षा माझ्यापेक्षा तुम्हाला पाहून समजलं असेल तुम्ही आमच्या बैठकीला प्रतिसाद विरोध विरोधी पक्षाच्या बैठका सुद्धा आपण अटेंड केल्याच असतील त्यामुळं प्रतिसाद कसा हे मी सांगण्यापेक्षा आपण या ठिकाणी प्रत्यक्ष पाहिलं आणि जवळपास आज माझ्याकडे पक्षाकडे दोन्ही गटामध्ये जवळपास दो माझ्यामध्ये सात आठ सात आठ उमेदवारांनी या ठिकाणी इच्छा व्यक्त केली पंचायत समिती त्यांनी सुद्धा इच्छा व्यक्त केली बरेचसे उमेदवार काही कारण असतो आज येऊ शकले नाही म्हणजे अडथनी म्हणून हो। अशा तालुक्यामध्ये दोन्ही तालुक्यामध्ये प्रत्येक गटामध्ये या ठिकाणी इच्छुक उमेदवाराची किंवा जनतेची त्या ठिकाणी प्रतिसाद भरपूर मिळत आहे म्हणून मग नगरपंचायत असेल नगर परिषद असेल त्या सगळीकडे आम्ही आज नगर परिषदेला आता हरगाव मध्ये माझ्यामध्ये आतापर्यंत सत्तर फॉर्म आमच्याकडे आले म्हणजे हे लोकांमध्ये प्रस्थापित राहणारा रोष आणि काँग्रेस पक्षाबद्दल राहणारी जनतेमध्ये जे काँग्रेस पक्षाबद्दल जी काँग्रेस पक्षाच्या कार्याबद्दल जी आस्था आहे ती आज जनतेनी कार्यकर्त्यांनी उमेदवारांनी आपल्या उपस्थितीतून दाखवली म्हणून काँग्रेस पक्षाला या ठिकाणी चांगल्या पद्धतीने उमेदवारात आहे जनतेचा विरोध प्रतिसाद आहे मी गजानन मारुती कंटाळे आष्टी जिल्हा परिषद गटातून उमेदवारी मागत आहे मी एवढी ग्रामपंचायतचा सरपंच आहे मी एवढी गावामध्ये मोठ्या प्रमाणात कामं केले आहे सामाजिक असो धार्मिक कामं असो प्रत्येक कामामध्ये मी अग्रगणी असतो म्हणून येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या काळामध्ये माझा संकल्प आहे की लोकांना ते मूलभूत प्रश्न आहेत जे लाईटचा प्रश्न आहे पाण्याचा प्रश्न आहे ते प्रश्न जवळपास सत्तर वर्षापासून मिळत नाहीत ते कायमस्वरूपी मिटवण्यासाठी प्रयत्न करणार आहे तसेच जातीय आणि हे हा काँग्रेस मुक्त करणार आहे सगळ्या सर्व धर्माला घडून करणारा पक्ष म्हणजे काँग्रेस आहे म्हणून या काँग्रेसच्या हो विचारधारेला धरून त्या येणाऱ्या जिल्हा परिषद मध्ये घरघोच मतानं निवडून येऊ शकतो सगळ्या सर्व जातीला घेऊन चालू शकतो हे मला वाटते नमूद कर असं वाटते आणि येणाऱ्या काळात आष्टी जिल्हा परिषद काँग्रेसचा झेंडा नक्कीच फडकेल यात मात्र शंका नाही बंडखोरी बंडखोरी होणार आहे आमच्यामुळे अशी कुठलीही बंडखोरी करणार नाही आम्ही कारण आम्ही काँग्रेसचे सच्चे कार्यकर्ते आहोत आणि जे पक्षाने आदेश दिला तेच आम्ही त्या ठिकाणी पाळू या ठिकाणी असं आश्वासन देतो तुम्हाला वो आज जाके जाके जीने का आज तू ये करके बारा अपने सामने जाके अपना मालूम है जो बात सही अच्छी तरीके से आती थी तो उन्होंने वो चीज जारी कर दी वो

व्यासपीठावर आपले सर्वांचे लाडके माझे आमदार माधव पाटील जळगावकर तसे या ठिकाणी उपस्थित असलेले निरीक्षक आणि उपस्थित सर्व मायबाप जनता या ठिकाणी आलेले आहेत त्यांचं चस...